नमस्कार, सुस्वागतम, welcome. कशा आहे सगळे लोक? बरी आहे ना? चला, आता माझ्या आईचं वरिसाद आहे ना, तर त्याच्यामुळे आता सगळ्यांनी बघा, माझ्या बहिणीने, मी एका बहिणीने मदत केली. माझ्या बहिणीचं नाव आता मी नाही सांगू शकत, पण तिने काय काय घेतलं ते तुम्हाला दाखवते. माझ्या भावाला म्हणजे मदत म्हणून मी पण मदत केली माझ्या भावाला. तर माझ्या भावाने आता बहीण काल आता सामान गेली ती बहीण दुकानमध्ये, पण माझ्याकडे वेळ नव्हता, कारण मी दुसरा व्हिडिओ बनवत होती, त्याच्यामुळे माझ्याकडे वेळच नव्हता. म्हणून मी काय केलं, मला जाऊन दे, घरी आलं तुम्हाला दाखवते तिने काय काय केलं ते. तर तिने बघा, तिने बाजारात पण भरपूर पैशाचा केला तिने. आता काय काय केलं तुम्हाला दाखवते. आता तिने काही ह्या पाच पटरवाऱ्या घेतल्यात. त्याच्यानंतर का ह्या पण पटरवाऱ्या, जेवायला लोक जेवायला त्यांना घरी. त्याच्यानंतर काही घेतलंय, हे बघा, हे चायसाठी लोकांना चाय पण येते. हे आपलं एकदम पापड तळण्यासाठी हे गलास, पुन्हा पाणी पण द्यायचं म्हणलं तर. चला ना, वध ग बाय, दाखवते. म्हणजे ह्या तुम्ही म्हणता हे व्हिडिओ कसं काय काढते, पण कसं आहे माहिती आहे का, माहीत पडायला पाहिजे ना. हे बाई, माहीत पडायला पाहिजे ना की कोणत्या बहिणीने किती काय दिले, की माझ्या भावाला मदत केली. बघा, तुम्हाला दाखवते का. हे बघा, हे तांदूळ तिने किती असतं, हे 5 किलो तांदूळ, हे 5 किलो तांदूळ, हे 5 किलो तांदूळ, म्हणजे जवळ जवळ 10 किलो तांदूळ तिने घेतलं, 10 किलो तांदूळ. त्याच्यानंतर एक हळदीचं पाकिट, त्याच्यानंतर हे मेथी मसाला, म्हणजे हे सुकी मेथी आहे, हे गरम मसाला आहे, कांदा लसूण मसाला, गरम मसाला आहे. त्याच्यानंतर हे बघा हिंग, हिंग टाकायचं आहे जेवणामध्ये. त्याच्यानंतर हे लिचक पापड, हे लिचक पापड असं घेतल्या तिने. मीठ आणले, दुसरं मीठ आणले, तेजपत्ता, ही जिरं, त्याच्यानंतर डाळ, ही हरभरा डाळ, ही मुगाची डाळ, हे बघा हे पण. हे नंतर बघा सांबार मसाला, हे मिरची पावडर, हे धनिया पावडर, हे सहाय्य मतलब हे आजोबा मोठा नमक. त्याच्यानंतर हे गरम मसाला, हे गरम मसाला बघा. आणि आता हे बघा, हे जिरं मोहरी. आणि आता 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 हे सगळं तिने सामान घेतले बा, एवढं मोठं सामान तिने घेतलंय. हे व्हिडिओ का काढते, कारण की का कसं माहिती आहे का, म्हणजे कधी कधी म्हणतो हा मी हे केलं, मी ते केलं, असं सगळे म्हणतात ना, त्यासाठी मी ह्या व्हिडिओ बनवत होती. बरोबर आहे का नाही? कारण की बघा, माझी बहीण पण चांगली आहे, असं नाही का नाही, ती पण आईबापाला बघते. आता ही माझ्या मोठ्या बहिणीने केलेलं आहे बघा, हे सगळं सामान घेतलं आहे ती मोठ्या बहिणीने घेतलं आहे. आता ती बापाला कपडे घ्यायला जाणार आहे, ती ती पण तुम्हाला दाखवते एकदम व्हिडिओ तुम्हाला, तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. त्याच्यात म्हणजे आता मी जाणार आहे, अच्छा तीच तीच घेणार आहे बापाला कपडे.
धोतर शर्ट काय असेल ते ती घेणार आहे. मी पण घेतले, तुम्ही बघितलं त्या दिवशी. आणि भावाला पण मी घेतल्यात, आप्पाला पण घेतले, रोमला पण मी घेतल्यात. मी काय तो व्हिडिओ तर माझ्या भावाचा व्हिडिओ नाही काढला, तर हे केले बघा सगळं सामान. ठीक आहे, तर तिने एवढं सामान घेतलं बघा, भरपूर पैसा गेला तिचा पण, असं नाही की नाही बघा सामान घ्यायला गेलं किती पण लागते सामान, बरोबर आहे का नाही? आता ही माझी बहीण जेवणाचा खर्च करते म्हणते. आता मंडप टाकलाय दारामध्ये, कीर्तन ठुलं या, अजून काय सोनं केलं आहे, भजन ठुलं या, कीर्तन भजन ठुलं या.
भजन.
त्याच्यानंतर आता जेवण ठुले, लोकांना जेवण ठुलं या. जेवणामध्ये काय करायचं, सांबार, काय भाजी करायचं बाय?
सांबर भात आणि जिलबी आणि पापडी.
हां बघा, सांबार, जिलबी, पापडी आणि पुरी हे सगळं जेवाय केलं आहे बघा. तर आता माझ्या बापाला जायचं आहे आपल्याला कपडे घ्यायला, तर ते पण तुम्ही व्हिडिओ बघा. म्हणजे हे माझ्या मोठ्या बहिणीचा खर्च. अजून माझी मधल्या बहिणी तर अजून आलीच नाही. आता उद्याच्याला आहे माझं कार्य, म्हणजे उद्याच्या माझ्या आईचं वरिसर्द आहे, तर ती काय अजून आली नाही. आता तिने काय घेतलं ते मला नाही माहिती, पण तिने पण काय घेतलं ते ते पण व्हिडिओ मी बनवणार आहे. म्हणजे आम्ही तिघी बहिणीत एका भावाला किती मदत करली ते तुम्ही बघू शकता एकदम. ठीक आहे, तर चला पाहूया आता पुढचा ब्लॉग एकदम. ठीक आहे, माझ्या मोठ्या बहिणीने म्हणजे सगळं सामान आणण्यासाठी माझ्या भावाला 5,000 रुपये दिले, म्हणजे मी पण दिलं आणि माझ्या बहिणीने पण दिलं. आता माझी मोठी बहीण माझ्या बापाला कपडे घेते. ठीक आहे, त्याच्यासाठी आता आपण जाऊया बारामतीला. म्हणजे ह्याचं जवळपास आहे दुकान, त्या दुकानात चांगल्या दुकानात जाणार ती लोकं. तर तुम्हाला ते माझ्या बहिणीचं पण घर चांगलं आहे, खूप चांगलं आहे. तिची पोरं इंजिनियर आहेत, त्याचं घरचं पण खूप चांगलं आहे. म्हणजे आता काय सांगू तुला तुम्हाला सगळ्यांना. <laughs> ठीक आहे, तर चला मी दाखवते. माझ्या बहिणीचं मी मोठी पण नाही सांगत दाखवत, पण चांगलं आहे तिथं देवाच्या दयाने एकदम, तुमच्या आशीर्वादाने पण चांगलं आहे. आणि तिने मला खूप मदत केली, ती जेव्हा मी आतमध्ये होते ना तिनेच मला मदत केली, ह्याच बहिणीने मला मदत केली. आणि म्हणून मी पण आता तिला खायला पिला काही मदत म्हणजे कमी जास्त नाही करणार. आता मी पण तिला मी पाहिजे ते देते बिते तिला पण मी आता, कारण मी तेव्हा आतमध्ये होती, मजबूर होती, तिने माझ्यासाठी केलं, मी पण ती विसरणार नाही तिला कधीच. ठीक आहे, चला मग आता बघूया कपडे घ्यायला जायचे आपाचे. पण मग जायला नव्हतं टाईम, म्हणून माझ्या बहिणीचा नवरा आणि आप्पा गेले त्या दुकानला, आणले बघा कपडे. आता काय काय आणले तुम्हाला दाखवते. कारण बघा हे काय आहे, हे बघा कोपऱ्या घेतल्यात, वाव भारी घेतले बघा. बघा कोपऱ्या घेतल्या आप्पाला, भारी घेतले ते खिशाच्या कोपऱ्या बिपऱ्या मस्त घेतले ते एकदम. हे बघा कोपऱ्या एक घेतली. त्याच्यानंतर हे बघा शर्टाला कापड घेतली वाटतं, नाही ही पण कोपरीच घेतली आहे. हे बघा हे पण कोपरीच घेतली बघा, माझ्या बहिणीने मोठ्या बहिणीने घेतली बघा. हे बघा बघा टावेल पण चांगला घेतलाय, चांगली क्वालिटी आहे बघा, मस्त टॉवेल घेतला. म्हणजे ही आयर घेतलाय बघा, आयर. हां, आणि धोतरं घेतली बघा, हे बघा धोतरं पण छान आहेत घेतलेत. धोतर एक का दोन आहे का आपण, एक आहे का दोन आहे धोतर? हा बघा
काय भेटलं नाही.
चांगलं मस्त आहे धोतर पण चांगलं आहे, चांगली कपडे घेतली बघा.
म्हणजे कोपरी, टावेल आणि हे घेतले बघा. चांगली कपडे घेतली. तर चला, हे हे कसं आता सुख दुखाला म्हणतात ना, तसं काम आहे म्हणजे, पण चांगली कपडे घेतले, माहिती आहे का? चांगली घेतली. तर ही सुख दुखाला म्हणतात ना, लेकीने ॲड करायला लागतो बापाला, ते ॲड घेतलाय. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, कसा नक्की सांगा. आणि आता कसं उद्याच्याला हे यायचं वरिसर आहे, तर पोशाख घ्यायला लागतो लेकीने बापाला, भावाला. हे सगळं घेतले. तर चांगल्या दुकानमध्ये घेतलं. हे दुकान पण चांगलं आहे, हे बघा. ठीक आहे, ह्या दुकानमध्ये घेतलं पोशाख. हे बघा, हे आणलं आपण.
देखो, अभी सोसाइटी का क्या सोसाइटी में क्या प्रॉब्लम्स होगा, तो मैं आपको गारंटी तो दे नहीं सकता कि भाई
ओके. हम तुझं मी तुझी. हे बघा, कोपऱ्या चांगल्या घेतल्या, दोन कोपऱ्या घेतल्या.
सोसाइटी जाके बोल सकता हूँ कि भाई ऐसा ऐसा प्रॉब्लम है, आपको पानी देना चाहिए, हमने टाकी बंद कर दी.
हे बघा, हे बघा. बघा, मस्त आहे एकदम.
क्या सिचुएशन रहेगा?
बघा, चांगले कपडे घेतली. तर चला भावांनो, बहिणीनो, हा माझा मोठ्या बहिणीने माझ्या बापाला कपडे घेतले. मोठ्या बहिणीचा पोशाख आहे. आता अजून एक माझी बहीण आहे, म्हणजे मी पण तिघीजण आहे आपण. तर मी पण दिलं काय आणि ह्या मोठ्या बहिणीने पण दिलं. आता मधवीचं बाकी आहे. मधवीचं पण तुम्हाला दाखवते. मधवीचं पण तेवढंच चांगलं आहे. ते काय चांग हे नाही, तिचं पण लय चांगलं आहे आणि हिचं पण लय चांगलं आहे. हिचं ती मधवीपेक्षा हिचं लय भारी आहे. म्हणजे हिचं मुंबईला चांगलं फ्लॅट बेट चांगलं आहे ते एकदम. ठीक आहे, तर चला, सांगा आणि सपोर्ट करा, लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. आणि हे काय म्हणजे सुखदुःखाला पोशाख घेतलेला आहे. ठीक आहे, चला बाय.